एकशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, पाच सहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये गणेश मार्क. साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये जी मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये, दोनशे रुपये यम गणेश मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव तीनशे रुपये, तीनशे रुपये एच मार्क. दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये हे मार्क. शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये हे मार्क. पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये झेड. पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये झेड. एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये जी मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये गणेश मार्क.
एक होती म्हणून तीनशे.
किती? एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये डी मार डी मार्क. एकशे ऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये तीनवार गणेश मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, तर दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये तीनवार हे मार्क. एकशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये गणेश मार्क.
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये, तर दोनशे ऐंशी रुपये हे मार्क. दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तर तीनशे रुपये एच मार्क. एकशे पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये, दोनशे रुपये, पाच सहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये गणेश मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर पंच्याहत्तर रुपये, तर दोनशे ऐंशी रुपये तीनवार हे मार्क. एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये गणेश मार्क. एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये तीन वार टाक डी मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये का पिशवी. दोनशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये तीन वार हे मार्क.
एक आहे, एक आहे, एक एक ते दहाची कुठे नाही पण एक.
किती? एक एक एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये गणेश मार्क. बस बस बस. दोनशे पन्नास साठ रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये तीन वार.
चला पुढं.
दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न रुपये, दोनशे चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये आर जे मार्क.
शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये डी मार्क कर. हे किती आहे कापले?
ही दोनशे ही सोळाशे
एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तर एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये. अं, याच्यात टाक एम मार्क गणेश मार्क गणेश मध्ये टाकतो. दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये एच मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये. किती या? तर दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये तीनवार. याला टाक, याला टाक, दिला टाक. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये तीनवार. तर रमेश मार्क बोला ना.
तुम्हीच आहे का?
एकशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये एम मार्क. हे किती आहे?
एकच आहे.
दोनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये तीनवार. याला टाक आर जे मार्क. पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये डी मार्क. दोनशे एकावन्न रुपये, बावन्न, त्रेपन्न, चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, सहासष्ट अडुसष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तर दोनशे ऐंशी रुपये तीनवार. याला टाक आरजे मध्ये टाक. एकशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये. गणेश मार्क दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तर दोनशे ऐंशी रुपये तीनवार. याच्यामध्ये हे मार्क दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, तर दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये. हेच मार्क साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये. के मार्क
एक ती.
पन्नास साठ रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये. झेड मार्क शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये. डी मार्क एकशे पन्नास साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये. धन्यवाद. एम मार्क.
कोणत्या?